नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
श्रीरामपूरमध्ये राजकीय भूकंप, भाजपाचे प्रकाश चित्ते यांचा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे शिवसेनेत प्रवेश. एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी मुंबईमध्ये भाजपाचे प्रकाश चित्ते यांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये असंख्य कार्यकर्त्यांसमवेत जाहीर प्रवेश झाला. भारतीय जनता पार्टीचा जुना चेहरा, प्रदेश ओबीसी सेलचे माजी उपाध्यक्ष प्रकाश चित्ते यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. प्रकाश चित्ते हे भाजपामधील प्रभावशाली हिंदुत्ववादी नेते म्हणून ओळखले जातात. या प्रवेशामुळे पक्षाला ओबीसी मतदारसंघात मजबूत आधार मिळेल, असे राजकीय विश्लेषक सांगत आहेत. तसेच श्रीरामपूर नगरपालिका व स्थानिक स्वराज्य निवडणुकीत प्रकाश चित्ते यांच्या प्रवेशाचा शिंदे गटाला फायदा होईल. नगरपालिकेच्या निवडणुकीआधी झालेला प्रवेश खूप महत्त्वाचा मानला जात आहे. श्रीरामपूर प्रतिनिधी भारत वैरागर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.